नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurnaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत वेफर्स, ते पण वर्षभर टिकणारे, अजिबात लाल वगैरे न पडणारे. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. इथे घेतलेले आहेत बटाटे, ते इथे पाच किलो बटाट्याचं करणार आहे मी. ते तुम्हाला दाखवण्याचं पुरतं मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत. ते सोलून घेऊयात आपण. बटाटे आहेत ते सोलून झाले आहे. इथे एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुरटी फिरवून घ्यायची. तुरटी एक पाच मिनटं ठेवून द्यायची तशी. जर तुकडा असेल तर तुकडा एक छोटासा घालून घ्यायचे, जास्त पण घालायचं नाही, नाहीतर वेफर्स असतात ते तुरट होतात. तुरटी आहे ती मी पाण्यात तशीच ठेवलेली आहे. तर बटाटा आहे तो आपण आता ह्यावरती स्लाईस करून घ्यायचे. थोडे मीडियम साईजचे ठेवायचे, एकदम जाड पण ठेवायचे नाही, जेणेकरून शि जास्त लगेच शिजणार नाहीत ते. इथे आपण आता स्लाईस करून घेऊयात सर्व बटाटे आहेत ते. बटाट्याचे स्लाईस करून झाले. नेहमी बटाटा मोठा वापरायचा, जेणेकरून नंतर सुकल्यानंतर ते वेफर्स आहेत ते असे आळले जातात. आता तुरटी आहे ती काढून घेऊयात. ज्यावेळेस बटाट्याचे वेफर करायचे असतात त्यावेळेस एक तर ते रात्रीच करून आपण असेच एका बादलीमध्ये किंवा टपामध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे सकाळी झटपट काम होतं. आणि तुम्हाला रात्री करायचे नसेल, जर सकाळी करायचे असेल तर एक तास तरी हे पाण्यामध्ये असेच भिजत ठेवायचे तुरटीच्या पाण्यात. तर इथे मी रात्रीच अर्धे बटाटे आहेत ते सोलून बादलीमध्ये असेच ठेवून दिले होते. आता हे संपूर्ण पाणी यातलं गाळून घ्यायचं आहे एका चाळणीमध्ये. संपूर्ण पाणी निथळून झालेलं आहे. बाजूला एका टोपामध्ये गरम पाणी पण करायला लगेच ठेवून द्यायचे. इथे एका मोठ्या टोपामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, जास्त पण घालायचं नाही. काही जण काय करतात, गरम पाणी असेल त्यामध्ये तुरटी घालतात आणि तुरटीचा जो स्वाद आहे तुरट त्या बटाट्याच्या वेफरला उतरतो. त्यासाठी रात्रीच तुरटी त्या बादलीमध्ये घालायची आणि पांढरं शुभ्रही राहतात. ह्यामध्ये अजिबात घालायचं नाही गरम पाण्यामध्ये. त्या पाण्यामध्ये स्लाइस आहेत ते घालून घेऊयात बटाट्याचे आणि एक सात ते आठ मिनटं फक्त शिजवून घ्यायचे. ते बटाटा घातल्यानंतर एक दोन मिनिटांनी असं थोडंसं हलवून घ्यायचे झाऱ्याने. आता आपले बटाटे पण छान असे शिजलेले आहेत, काढून घेऊयात. चाळणीमध्येच काढायचे आणि त्यातलं पाणी पूर्ण नितळून घ्यायचे. चाळणीत काढून घेऊयात. आणि हे काम जरा फटाफट करायचं असतं, नाहीतर ते एकामेकांना असे चिटकून बसतात आणि वेफर्स आहे ते तुटू शकतात. इथे एक सुती कापड, चादर, ओढणी काही असेल, साडी असेल तरी चालेल. आणि लगेच लगेच असे मोकळे मोकळे घालून घ्यायचे. हातही भाजतात, घालताना सावकाश घाला. तुम्ही पाहू शकताय सर्व वेफर्स आहेत ते असे वाळत घातलेले आहेत आणि हे दोन दिवस दोन दिवस ऊन जरी दाखवलं तरीही लगेच सुकतात. आता बाकीचे पण तसेच करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकताय बटाट्याचे वेफर्स आपले रेडी झालेले आहेत. एकच ऊन दाखवलेलं आहे तरी छान असे सुकलेले आहेत. आणि पाहू शकता किती मोठा बटाटा वापरला तरी तो असा सुरू म्हणजे असा कमी होतो, सुकला जातो तो एकदम. चला आता तळून घेऊयात. तेलही गरम झालेलं आहे, वेफर्स घालून घेऊयात. ह्यामध्ये घालताना थोडे घालायचे, एकदम जास्त घालायचे नाही.
आणि गॅस आहे तो मीडियम ठेवायचा, एकदम फास्ट ठेवला तर ते लगेच जळतात आणि लाल दिसतात. मग छान असे फुलत आहेत वेफर्स. तर इथे आपले वेफर्स आहेत ते तळून झालेले आहेत, पाहू शकताय अगदी पांढरे शुभ्र आहेत छान. जसं सांगितल्याप्रमाणे करायचं, तुरटीचा वापर थोडा कमी करायचा आणि शक्यतो ज्यावेळेस उकळतो त्यावेळेस तुरटी घालायची नाही, नाहीतर जो तुरटपणा असतो तुरटीचा त्या वेफर्समध्ये उतरतो आणि नंतर मग वेफर्स ज्यावेळेस तळतो त्यावेळेस ते लालही होतात. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.